Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. उपविभागीय कृषी अधिकारी करवीरचे अरुण भिंगारदिवे यांनी करवीर तालुक्यातील साबळेवाडी गावातील गणेश पाटील यांच्या नदीकाठच्या क्षेत्रास भेट देऊन हुमणी कीड व्यवस्थापन मोहीम अंतर्गत प्रकाश साबळे प्रात्यक्षिक कसे राबवायचे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. सेल्फी विथ प्रकाश सापळा अशा पद्धतीची मोहीम गावकऱ्यांनी राबवण्याचे आवाहन देखील केले. यावेळी उपस्थित असलेले तालुका कृषी अधिकारी करवीरचे युवराज पाटील यांनी ऊसाची भरणी केलेल्या शेतातील हुमणी अळीच्या दोन्ही अवस्था शेतकऱ्यांना दाखवून हुमणी किडीच्या जीवनक्रमाविषयी माहिती दिली. तसेच हुमणी कीड व्यवस्थापनासाठी गावातील फक्त तीन ते चार शेतकऱ्यांनीच प्रकाश सापळाचा वापर न करता सर्वांनीच प्रकाश सापळा आणि कामगंध सापळ्याचा वापर करून हुमणी किडीच्या नर आणि मादी भुंग्यांचे मिलन थांबवून उपद्रवी किडीची अळी जन्माला येण्यापूर्वीच थांबवायला हवी असे सांगितले. यावेळी उपस्थित मंडळ कृषी अधिकारी करवीरचे संतोष पाटील यांनी हुमणी कीड व्यवस्थापनासाठी कामगंध सापळा घरच्या घरी कसा तयार करावा याचे प्रात्यक्षिक दाखवले. कृषी सहाय्यक खुपिरेचे संतोष मोरे यांनी शेतकऱ्यांच्या सहभागातून प्रकाश सापळा नदीकाठच्या भागामध्ये तयार करण्याची मोहीम आखलेली आहे. Maharashtra शासन कृषी विभाग यांनी खरीप हंगामातील मोहिमांचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्यासाठी महाकृषी अँड्रॉइड मोबाईल ॲप अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी तयार केलेले आहे. राज्यभरातील कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या खरीप हंगामातील मोहिमांचे सुलभपणे एकत्रीकरण करता येणे शक्य असल्याचे उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे यांनी सांगितले. यावेळी करवीरचे मंडळ कृषी अधिकारी संतोष पाटील यांनी शेणखतामध्ये मेटारायझिम या जैविक बुरशीनाशकाचे मिश्रण करून तीन ते चार दिवस सावलीत पाणी शिंपडून चांगले मुरवून शेतामधील सरीमध्ये टाकावे किंवा शंभर ग्रॅम मेटारायझम पंधरा लिटर फवारणी पंपामध्ये घेऊन ऊसाच्या बुडक्यामध्ये आळवणी करण्याविषयी माहिती दिली. या प्रात्यक्षिकासाठी भिकाजी साबळे, कृष्णात साबळे, मल्हारी मोहिते, शिवाजी काटकर, संजय पाटील, नामदेव आंबी, अर्जुन पाटील यांचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
म्हणजे बाकीचा फायदा होईलच, परंतु दुष्परिणाम केमिकलचं काय नाही
तिकडं आडवं उभं राहताय साहेब जरा इकडे.
असं होतं.
इकडे घ्या.
त्यामुळं रेडीमेडच्या नादाला लागतो आणि आपण हे जुनं जे करून ठेवलेलं आहे त्याच्या आपण नांगरट पण जी करतो, हुमणी भागातली नांगरट आहे ती पूर्ण कडक उन्हात करावी.
दिवसा झाली, दिवसा करायचं.
ते का करतो आपण?
कावळ्यापेक्षा बगळे वगैरे आहे, त्यांना दृष्टी आपल्यापेक्षा चांगली आहे, त्यांना त्यांचं भक्ष्य कळतंय, किडं कळतं, त्यामुळे ते खातात. आणि सरांनी मग सांगितलं तसं एक आळी मारणं आणि एक किडा मारणं म्हणजे पुढची ऐंशी ते नव्वद अंडी मारणं.
मग अंडी मार
हे जर दोनशे मारली अंडी तुम्ही, दोनशे किडं मारलेत किंवा दोनशे आळ्या मार किडं मारलं ह्यात धरून, तर दोनशे गुणिले हा मग वीस हजार आळ्या जवळपास तुम्ही एकरभराच्या नाही म्हटलं तरी तेवढं घेतलं.
दोन मारले
मग असंच शंभर एक सापळं लागलं आपल्या गावात आणि बाकीचं पद्धतीनं आपण कंट्रोल केलं तर हुमणी आपल्या भागातली तरी जाईल. बरं, आणि असा विषय आहे तो शामरावानं करून रामरावानं बघायचा विषय नाही आहे. हे शामरावानं आणि रामरावानं आणि आकारामानं सगळ्यांनी करण्याचा विषय आहे सामुदायिक.
सामुदायिक.
मग वादळात जेव्हा चिमणी आग विझवते तसं झालं, परंतु त्यांना आग विझणार आहे का? फक्त चिमणीनं पाणी टाकलं एवढंच इतिहासात नोंद होईल, त्यांना आग विझणार तर शंभर टक्के नाही.
त्याच्यामुळे सगळ्यांनीच करा.
हा
मग आता सांगा, सगळ्यांनी करूया का नको हे करायला?
चला, मग तीन आहेत, चार आहेत.
मग आता किती दिवसांना आपल्याला बघायला मिळणार इथं आल्यावर?
चला, आपला ग्रुप आहे ना, आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे खोपीरचा, काय त्यावरती सगळ्यांचे फोटो येतील,
सेल्फी होईत एक टाका.
सेल्फी विथ ट्रॅप.
हा, आणि आळ्या त्या भोंग बिंग सापडलं तर सांगा लोकांना.
आणि फक्त असा विषय आहे, तुम्ही जेवढं टाकतीला तेवढा आपली आम्ही जे सांगतोय त्याला ते पुष्टी मिळेल. कारण कसं आहे माहित आहे का, बाहेर जर कुठलं तरी दाखवलं, आता आमच्या गावभर फोटो आहेत की चार
नाही,
ग्रुपचे ऍडमिन तुम्ही आहे सगळे.
एवढी एवढी आहे बघा की तुम्ही काठी घाला.
होय.
फक्त
ऍड करायचा, ऍड करायचं करेक्ट.
पाणी
हा?
ह्याच्यात पाणी वतलं आणि त्यात.
कोणतेही चालतं.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.